तेलगू देसम पार्टीचे अध्यक्ष तथा आंध्र प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान विरोधी पक्षनेते चंद्रबाबू नायडू हे साई दरबारी आले होते. शिर्डीला येऊन त्यांनी साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. साईबाबांचं दर्शन घेऊन खूप आनंद वाटला. शिर्डीमध्ये येणं भाग्याचं आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. लोकसभा निवडणुकीनंतर साईबाबांच्या दर्शनासाठी आलोय. साई मंदिरातील व्यवस्था उत्तम असल्याचं नायडू यांनी यावेळी सांगितलं.
We had, we had a very good darshan. I am very fortunate to have Babaji blessings. This is uh, our desire. So after elections, I came here to seek his blessings. I'm totally happy. The way administration running, it is very good. We really appreciate administration also. Thank you.
आपकी बार सर, आपकी बार साउथ में क्या पोजीशन? साउथ में क्या position रहेगा?
I, I don't want to talk about politics here.
Chandrababu Naidu यांची दक्षिणेमध्ये प्रचंड लोकप्रियता असल्यानं शिर्डीमध्ये दर्शनासाठी आलेल्या दाक्षिणात्य भाविकांनी नायडू यांना बघून त्यांच्या आगमनानंतर जोरदार जल्लोष केला. याप्रसंगी साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.